प्रामाणिकपणे काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी उभा असतो, अशी ग्वाही पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी रिपाईच्या मेळाव्यात दिली. Republican Party of India Athawale गटाच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा मिशन दोन हजार एकोणीस मेळाव्याचे आयोजन मंगळवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे करण्यात आले होते. याप्रसंगी पालकमंत्री विजयकुमार देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी ते बोलत होते.
या काम करत असताना मी सातत्यानं अजित भाऊंच्या बरोबर किंवा माझ्याबरोबर अजित भाऊ असं सातत्यानं या बेरजेतून काम करत भाऊ भाऊ कुठल्या पार्टीत माहीत नाही, पण ताई मात्र आमच्या पार्टीत आहे एवढं मला माहीत. शेवटी नगरसेवक करत असताना आम्ही आमच्या भाऊंना म्हणलं होतं, ताईंना तरी आम्ही आमच्या पार्टीत घेऊन जातो आणि आपण ताईंना आपण पार्टीतनं नगरसेवक करू. आणि या करत असताना आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. एवढं सांगू इच्छितो की काम भाऊला माहीत आहे, तो उपस्थित असले सगळ्यांना माहीत आहे, जो खरंच प्रामाणिकपणे काम करत असतो त्याच्या पाठीमागं उभारणारा मी एक प्रामाणिक कार्यकर्ता.
दरम्यान पालकमंत्र्यांच्या भाषणांनी रिपाईच्या कार्यकर्त्यांत मोठा जोश निर्माण झाल्याचे चित्र यावेळी सभागृहात पाहावयास मिळाले. यावेळी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चलो सोलापूर, चलो सोलापूर, चलो Solapur. Republican Party of India Athawale गटाच्या मिशन दोन हजार एकोणीस जिल्हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. प्रमुख उद्घाटक पालकमंत्री विजयकुमार देशमुख मालक, मेळाव्याचे अध्यक्ष जिल्हा आरपीआय आठवले गटाचे कार्याध्यक्ष अजितभाऊ गायकवाड, सोलापूर जिल्हा आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष तथा मोहोळ पंचायत समितीचे गटनेते अशोक नाना सरवदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिशन दोन हजार एकोणीस मेळाव्यास लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा परिषद अर्थ व बांधकाम समितीचे सभापती विजय डोंगरे, नगरसेवक रविबॉस गायकवाड, नगरसेविका वंदनाताई गायकवाड, नगरसेवक नारायण बनसोडे सर, जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाइंजे, सोलापूर.